सभेला रिंगणात राहणार का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांबरोबर आहे.
घड्याळ घेऊन तुतारीच्या विरोधात राहणार का?
मी पुढे अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या विधानसभेला सामोरे जाणार आहे. याचा अर्थ आजपर्यंत आम्ही जे काही कार्य केले म्हणून आम्ही माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही. पवार साहेबांचे विचार घेऊनच, त्यांनी जे काही रुजवलेलं आहे ते विचार घेऊनच पुढं आम्ही निश्चित प्रकारे जाणार आहे. आणि म्हणून पुढं जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
कोणत्या पवार साहेब?